एक महिला बिबट्यावर भारी पडली. जेव्हा एक बिबट्या एका महिलेच्या बाळावर हल्ला करणार, तेवढ्यात तिने केलं असं काही की ज्यामुळे या महिलेचं संपूर्ण देशातून कौतुक. पुणे जिल्ह्यात घडलेली ही घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. एक साधी महिला तिच्या बाळासोबत घरात एकटीच होती, पण अचानक बिबट्या घरात शिरला. तो तिच्या बाळावर हल्ला करणारच, पण ती घाबरली नाही. तिने असं डोकं चालवलं ज्यामुळे बिबट्याचा फडशा पाडला. तिने अशी चमत्कारिक गोष्ट केली की ज्यामुळे वन विभागाने या महिलेचं कौतुक केलं. महिलेला पुरस्कार मिळाला. महिलेला 25 लाख रुपये बक्षीस द्या अशी मागणी होत आहे. एक सर्वसाधारण कुटुंबातली महिला जिने आपल्या बाळाला वाचवण्यासाठी असं डोकं चालवलं की ज्यामुळे संपूर्ण महिला वर्गातून तिचं कौतुक झालंय. एक महिला जी मोठ्या बिबट्यावर भारी कशी पडली अशी चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे. बिबट्या हा इतका ताकदवान प्राणी असतो की जो मोठ्या मोठ्या प्राण्यांची शिकार करतो, जो 10 व्यक्तींना ऐकत नाही. ज्याला पकडायचं असेल तर बेशुद्ध करून पकडावं लागतं. पण एका महिलेने आपल्या बाळाला वाचवण्यासाठी या बिबट्याला ठार केलं. ही महिला, हिने असं काय डोकं चालवलं की ज्यामुळे बिबट्या ही हतबल झाला, ज्यामुळे तिचं संपूर्ण देशातून कौतुक झालं. या महिलेची आणि त्या बिबट्याची झुंज तिच्या शेजाऱ्यांनी पाहिलं. त्या शेजाऱ्यांची मुलाखत घेतल्यानंतर जे धक्कादायक सत्य उघड झालं, जे ऐकून संपूर्ण देश हादरला आहे. संपूर्ण देशातून आश्चर्याचं कौतुक तिच्यावर होत आहे. वन विभागाने देखील तिचं कौतुक केलं. पोलीस या प्रकरणावर काय म्हणाले, वन विभागाने काय टिप्पणी केली, या महिलेने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे अख्खा बिबट्या तिच्या समोर हतबल झाला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुणे जिल्ह्यात एका छोट्याशा गावात एक अविश्वसनीय घटना घडली. एक महिला जी घरात बसलेली होती, जिचं बाळ झोपलेलं होतं, जिच्या बाळावर हल्ला करण्यासाठी बिबट्या आला, पण तिने असं डोकं चालवलं, तिचा तर जीव वाचला, तिचं बाळ वाचलंच, पण तिच्या प्रसंग अवधानामुळे गावातील हजारो लोकांचा जीव वाचलाय. एक साधारण महिला जिचं नाव कविता, जी पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात राहत होती. मुळातच गरीब स्वभावाची कविता, तिचे पती अमोल, हे दोघांचं कुटुंब आणि त्यांना एक छोटंसं बाळ होतं. सासू सासरे घरी नसायचे. तीही मोलमजुरी करून कसं तरी काम करायची. तिच्या गावात आता बिबट्याचा वावर सुरू झाला होता. बिबटे नेहमी गावात यायचे. गेल्या महिनाभरापासून गावात बिबट्यांचा वावर वाढला होता. ती घाबरत असायची, पण तिच्या घरात छोटं बाळ असल्यामुळे तिला भीती वाटत असायची. पण तिला माहिती नव्हतं की तिच्या बाळासाठी ती असं काहीतरी करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशात तिचं कौतुक होणार होतं. ही घटना घडण्याआधी 2 महिन्याआधीच तशीच घटना तिच्यासोबत घडली होती, ज्यामुळे या महिलेला ही आयडिया सुचली होती. तिने बिबट्याला गार केलं, कारण की 2 महिन्यापूर्वी तिने तिच्यासोबत घडलेल्या घटनेतून धडा घेतला होता. त्याची कल्पना, त्याची आयडिया तिला 2 महिन्यापूर्वी एका घटनेतून आली होती.
2 महिन्यापूर्वी या महिलेसोबत अगदी अशीच घटना घडली होती, ज्यामुळे ती या बिबट्याला गार करू शकली होती. महिला गरीब, जास्त शाळा शिकलेली नाही, पण तिला ही आयडिया सुचली. गावात कुत्रे होते, कुत्रे देखील गायब झाले होते. गेल्या 2 महिन्यापासून बिबट्यांची दहशत पसरली होती. 2 महिन्यापूर्वी तिच्या पतीसोबत अशीच एक घटना घडली होती आणि याच घटनेतून ही महिला शिकली आणि तिच्या मुलाचं रक्षण करू शकली, बिबट्याला गार करू शकली. संपूर्ण देशात तिचं नाव होऊ शकलं. एके दिवशी अमोल तिचे पती तालुक्याला कामाला जायचे. रात्री सायकलून येताना बऱ्याच वेळा त्यांना बिबट्याची भीती वाटत असायची. पण एकदा झालं असं की गावाहून येत असताना, कामावून परत येत असताना ते हायवेवरून खाली उतरले. गावात शिरत असताना एक मोठं ऊसाचं शेत तिथे लागलं होतं. त्या ऊसाच्या शेतात बिबट्याची पिल्लं 2 दिवसापूर्वीच गावकऱ्यांनी पाहिली होती. या ऊसाच्या शेतामध्ये बिबटे आहेत अशी भूमिका, अशी अफवा उठली होती, अशी चर्चा सुरू होती. आता तिच्या पतीला रात्रीचे 11 वाजले होते. रात्रीचे 11 वाजले, तिचे पती तिथून निघाले होते. आता सायकलवर निघाले होते, पण अचानक त्यांच्या सायकलची चेन पडली. आता सायकल कितीही पॅन्डल मारले तरी सायकल पुढे जात नव्हती. जीवन मरणाचा क्षण होता, कारण की आता कोणत्याही क्षणी बिबट्या तिथे येणार होता. त्यांना कळायला मार्ग नव्हता, आता काय करावं. आता त्यांच्यासोबत जे घडणार होतं त्यामुळे त्यांची पत्नी कविता तिच्या बाळाला वाचवण्यासाठी तो आटोकाट प्रयत्न करणार होती. कोणाला समजत नव्हतं, पण ती जी घटना आता जी घडणार होती 2 महिन्यापूर्वी, त्याच घटनेतून कविता शिकणार होती. तिचे पती 2 महिन्यापूर्वी लेट कामावून घरी आले होते. कामावून ते त्यावेळेस ज्यावेळेस घरी आले त्यावेळेस त्यांना त्या ऊसाच्या शेतापाशी त्यांच्या सायकलची चेन पडली. त्यांची सायकल नादुरुस्त झाली. आता सायकलला पॅन्डल मारणं अशक्य होतं, त्यामुळे सायकलहून उतरून ते हातात धरून पुढे चालू लागले होते. आता ते जसे जसे चालत होते तसे तसे त्यांना हळूहळू गुरगुरण्याचा आवाज येत होता. आवाज गुरगुरण्याचा होता. त्यांच्या लक्षात आलं होतं कोणतरी एखादा बिबट्या आपल्या मागून येतोय. थोडं ते चालले होते, भीत त्यांनी चालण्याचा वेग वाढवला, सायकल हळूहळू ढकलत होते. झालं असं, नंतर त्यांना अतिशय वेगानं पळण्याचा आवाज आला, डरकाळी फोडण्याचा आवाज आला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं बिबट्याने झेप घेतली. बिबट्याने झेप घेतलीच होती. त्यांच्या अंगावर झेप मारण्याच्या आधी त्यांनी ती सायकल त्याच्या अंगावर सोडून दिली. अंगावर सायकल लोटली आणि जबरदस्त धूम ठोकली. जबरदस्त स्पीडनं ते पळाले. ते पळाल्यानंतर पुढे त्यांना एक झोपडी दिसली. जवळपास 1 किलोमीटर त्यांचा पाठशिवणीचा खेळ सुरू होता. एक झोपडी दिसली. त्या झोपडीमध्ये त्यांनी पटकन उडी मारली आणि दरवाजा लावून घेतला. ही घटना 2 महिन्यापूर्वीची होती. या घटनेमुळे आता कविता असं काहीतरी 2 महिन्याने करणार होती याची कल्पना गावाला नव्हती. संपूर्ण गावात 2 महिन्यापूर्वी या घटनेची चर्चा झाली होती की कविताचे पती वाचले, अमोल वाचले, अमोल देवाची कृपेमुळे वाचले. पण अमोलने जे काही केलं होतं तेच कविता आता करणार होती. अमोलने प्रसंग अवधान राखलं होतं. 1 किलोमीटर पळत जाऊन, नागमोडी पळत जाऊन त्यांनी त्या ठिकाणी तो दरवाजा तातडीनं बंद केला होता आणि ज्यामुळे त्यांचा जीव आता वाचला होता.
ही घटना 2 महिन्यापूर्वीची होती. कसे तरी अमोल दुसऱ्या दिवशी सकाळी कवितापर्यंत गेले. कविता म्हणजे त्यांच्या पत्नीने विचारलं की काय झालं होतं. त्यांनी सगळं सांगितलं. त्या दिवसापासून त्यांचं ठरलं की जर तुम्हाला कामावर उशीर झाला तर तुम्ही तिथेच झोपायचं, इकडे येण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यांचं ते ठरलं होतं. पण तिला काय माहिती होतं, ते ज्या दिवशी तिथे झोपणार होते त्याच दिवशी तिच्यासोबत घटना घडणार होती. म्हणतात ना, कुठल्या तरी एखाद्या गोष्टीची सुरुवात एखाद्या छोट्या गोष्टीतून होत असते आणि अगदी तसंच झालं. त्यांनी ठरवलं की उशीर झाला की तालुक्याला झोपायचं, पण तिला माहिती नव्हतं तिच्यावर काय संकट येणार होतं. ही घटना होती 2 महिन्यापूर्वीची. आता 2 महिने उलटून गेले होते आणि अखेर तो दिवस उजाडला होता जेव्हा कविता तिच्या बाळासाठी एका बिबट्याचा ठार करणार होती, बिबट्याला हातबल करणार होती. अखेर तो दिवस उजाडला. दिवस होता सोमवारचा. सकाळ झालेली होती. तिचे पती रात्री कामावर तिथे उशीर झाल्यामुळे तिथे झोपले होते. रात्रभर ती अगदी धाकमूक झोपली होती. तिला भीती वाटत होती, पण सकाळ झाल्यामुळे तिला हायसं वाटलं. तिने घराचे दरवाजे उघडले, बाहेरचं गेट देखील उघडलं. आता ती कपडे धुत होती. कपडे धुवून कपडे वाळवण्यासाठी आता ती टेरेसवर गेली होती, छतावर गेली होती. आता तिचं बाळ त्या ठिकाणी झोपलेलं होतं. तिने बाळाला दूध पाजून तिथेच एका छोट्याशा झोळीमध्ये त्याला झोपवलं होतं. आता ती असं म्हणून ती वरती गेली. आता तिला समजलं होतं सकाळ झाली, आता भिण्याचं काय कारण नाही. ती आता वरती गेली, कपडे वाळवण्यासाठी वरती गेली. बकेटमध्ये कपडे नेले होते, दोऱ्यावर कपडे टाकले आणि तिला खाली काहीतरी गुरगुरण्याचा आवाज आला. तिला गुरगुरण्याचा आवाज आल्यानंतर ती विजेच्या वेगानं खाली आली. पाहते तर काय, तिने ज्या पलंगाला झोका बांधला होता, ज्या पलंगाला एक साडी बांधून तिने छोटासा झोपाळा तयार केला होता, तिचं बाळ जिथं ठेवलं होतं त्याच्या शेजारी एक बिबट्या त्या बाळाकडे रोखून पाहत होता. तिला कळालं होतं आता आपल्या बाळाचं काही खरं नाही. तिने काय केलं, तिने स्वतःच्या जीवाची बाजी न लावता प्रचंड वेगानं ती कपड्यानं भरलेली बकेट त्या बिबट्याच्या दिशेनं फेकली. त्या बकेटमध्ये कपडे भरलेले होते. तिने इतकी ताकद लावून ती बकेट फेकली की ज्यामुळे त्याचा फटका त्या बिबट्याच्या नाकावर बसला. आता नाक हा बिबट्याचा कमजोर अवयव असतो, ज्याच्यावर एखादी बुक्की जरी मारली तरी बिबट्याचा मृत्यू होऊ शकत असतो. तो बिबट्या तिच्याकडे गुरगुरलेले पाहतच होता. तेवढ्यात अचानक त्या बकेटचा हल्ला तिच्यावर झाला आणि बिबट्या उडून बाजूला पडला. त्याच्या नाकातून रक्त येत होतं. तिने कुठलाही विचार न करता उडी मारून आपल्या बाळाला घेतलं आणि दरवाजाच्या बाहेर पळत जाऊन तिने दरवाजा लॉक करून घेतला. तिथे बिबट्या विव्हळत पडला होता. ती गावात गेली. गावात जाऊन तिने शेजारच्यांना बोलावलं. तिचं बाळ सुरक्षित होतं. बाळाच्या केसालाही धक्का लागला नव्हता. घरामध्ये बिबट्या विव्हळत पडला होता. बिबट्याला तिने चांगलाच धडा शिकवला होता. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. गावातून तालुक्यात गेली. वन अधिकारी आले. वन अधिकाऱ्याने देखील आईचं कौतुक केलं आणि अखेर ही बातमी संपूर्ण देशात आता व्हायरल झाली आहे. या आईबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या आईवर जर तुमचं प्रेम असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.